नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या शिक्षक समन्वय संघाचा आजचा दिवस एकच काहीजारी बाकी असली तर दोन कॅबिनेट पण बाकी आहेत जर काही जरी बाकी असली तरी दोन कॅबिनेट बाकी आहेत आपल्या पालकाने आज लढाई लढली आणि जिंकली सुद्धा गेल्या पन्नास दिवसामध्ये आपण लढलो आणि त्यावर ऐन विशिष्ट पद्धतीपर्यंत गेली होती आपण जिंकलो होतो परंतु ही लढाईपूर होते सारख्याच नागापूर होती की आपली वाट्याची लढाई आपल्या पालकाने आज लढली आणि जिंकली यासाठी मान्य मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्यांना साथ दिली मंत्रिमंडळाच्या बैठकीतच माननीय मंत्री मोदी आपले पालक मंडळाने आंदोलन सुरू केलं काही काही अडचणी अशा होत्या पुन्हा आजाद वैदांना आपल्याला कधीच यायचं नव्हतं कधीच यायचं नव्हतं अशी आपल्या फालकाची भूमिका होती त्या भूमिकेला छेद मॉदेल व्हावा असं कदाचित तो बैठकीत ठरला असावं आणि या मंत्रिमंडळाची बैठक जशी ही संपली त्यानंतर या सगळे सचिव आणि त्या संदर्भात उपमुख्यमंत्री आणि आपले पालक मुख्यमंत्री बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आता पक्क ठरवलं की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही करून या शहरांना न्याय द्यायचा आता हे असं झालं आजचं बरं म्हणजे परंतु आणखी दोन मंत्रिमंडळ आहे आहे एक आठ आणि एक अकरा मंगळ सॉरी मंगळवारी आणि शुक्रवारी काय होत वारंवार आम्ही तुम्हाला अहवाल करतो प्रतिसाद देता आपण मोठ्या संख्येने येतो कधी कधी नियतीचा कधी कधी डाव असते की डाळ नियती साधत असते नियतीनं साधलेला डाळ आपल्या पालकांनी खोलून काढला आणि स्वतःची लढाई आपल्यावरची लढाई स्वतः घेतली आणि ती जिंकली नाहीतर ती फाईल कधीही येण्याची शक्यता मला तरी वाटतं सूत्रा नव्हती पालकांनी भूमिका नसती घेतली तर आपलं पन्नास दिवसाचे कष्ट कदाचित ऐतिहासिक या असलेल्या आंदोलनामध्ये जमा झाले असते असा कष्ट करताना उल येतो आमच्या सारख्याच ते आपण चुकचुक लढाई आपली चुकली कुठे नेमकी परंतु आपण हरत असताना आपल्या पालकाने दिली होती कळवा आला पालक रात्री पालकाला ओतपच होती त्यांची आमच्या सारखाने रात्री करताना वाटत होतं की आपलं कमी तरी खुडं पडलो आपण आणि ह्या आंदोलनाला दिशा द्यायचे नियोजन सुरू झालं होतं सकाळीच आम्हाला सकाळीच रिपोर्ट लागला कारण खर असेल तुम्हाला आजचं सिच्युएशन माईक काढून घेतला साऊंड काढून घेतला कुठेतरी आपण करण्याचे प्रयत्न सुरू झाला परंतु वरच्याला आपल्या कष्टाची काळजीच आहे साईबाबा चेअरमेन सगळ्या गोष्टी वाट्या रात्री आणि साईबाबाने आपल्या पालकाला लागण्याची शक्ती दिली त्याला एक पालक पूर्णपणे जिंकले अनेक गोष्टींच्या घडामोडी झाल्या काय काम घातली काही एवढं नक्की सांगतो काही गोष्टी मी अपडेट नाही ना मी तुम्हाला देऊ शकत नाही परंतु तुम्ही जिंकला सांगू शकतो एक मंत्रिमंडळाची बैठक आपल्याला वाट बघायची तुमचा शासन निर्णय होणार सगळ्या काही गोष्टी होणार परंतु त्याच्यासाठी लढायचं शेवट पर्यंत आचारसंहिता लढायचं होक्टोबर ऑक्टोबरला जसा दसरा मेळावा संपेल लागलेली सेट त्यापूर्वी सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आपल्या पालकाच्या माध्यमातून दोन्ही उपमुख्यमंत्री यासाठी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री सगळ्या गोष्टी त्यांनी आज बसून क्लिअर करून घेतल्या आता नवीन प्रवास आहे त्या तो, तो वेळ जातो परंतु हा वेळ पण आजच्या सेने लागतो येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही आपल्या भवितव्याची रेषा लिहिणारी असणार आहे आपला पालक आपल्यासाठी एवढा या शिक्षकांना पूर्ण न्याय द्यायचा आहे आणि ती पूर्ण न्याय देणारी फाईलच त्याच्यामुळे इतक्या दिवस ती फाईल लपवली गेली होती यांना पूर्ण न्याय मिळाले आमचे झेंडे तरी कोण घेणार आहे ही भूमिका कुठेतरी समोर आली असावी बारीक गल्ली ना आणि हा संघर्ष कारण देऊन देणार तरी काय आपल्याला कागद देणार आहे तो कागद का महत्वाचा वाटतो हे लक्षात घ्या पाहिजे तो कागद नसेल तर येणारे सरकार देणार नाही त्याच्यात पुन्हा तीन वर्ष झगडायला जातील मग सत्तावीस अठ्ठावीस ला पैसा परंतु पालकांनी काळजी घेतली हा आलेल्या अधिवेशनात पैसा उभा राहणार सगळी काळजी घेण्याचं काम आपल्या पालकांनी केलेलं आहे जास्तीच मला बोलायचं याच्यामुळे नाही की बोललं अनेक गोष्टी निघून जातात त्याचा त्रास मला काय होते दोन बैठकात काय झाला का मी सगळं आपल्याला परफेक्ट आकडेवारी सांगितले आणि आकडेवारी तुम्ही कशी सांगू शकता म्हणून मला अनेक गोष्टींचा त्रास झाला याच्यातले अनेक बारकावे आहेत हे सगळे बारकावे आहेत उन्हाळा नुकसान आपण मागत होतो की आता आपण साहेबांनी काय ठरवलं होतं प्रचलित द्यायचं ठरवलं होत बघा आपण नुसतं काय म्हणत होतो एक जानेवारी किंवा एक जून पासून टप्पावर पवार मी आम्ही तर आंदोलना शब्द वापरतोच फक्त टप्पावर लागू करावी ऐकायला निवेदन वाशी वाचण्यात आली की नाही आणि ही भूमिका महानगरपालिकांना प्रतिबिंग किंवा प्रचलित येतात असताना तुम्ही टप्पावर मागताय मागणी टप्पावरची आणि प्रचलित जी फाईल आहे कधी कधी गफर ठरे मागण्यामध्ये शिक्षक समन्वय संघाची मुळे मला ही प्रचलित धोरणाची ते धोरण मागव करून एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा मी शिक्षक समन्वय संघाची कायम आहे कायम राहणार आहे आणि म्हणून सर्व बांधण्याना वाटलं असेल की एवढे निर्णय झाले निर्णय आले आपला कुठे फाईल लपलेली होती ती आज पूर्ण बाहेर निघलेली सर्व धोरली त्याच्यावरती आणि आता खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एशी संपादन करू हे आता मात्र अधोरेखित हो झालेलं आहे आता तू म्हणता येपी मानला ते बोलला का खूप कोण आहे पण आता मला आज काही मर्यादा घातलीत आम्हाला संयम बांधायचा आहे हा मैदान पुन्हा जिंकायचा आहे तुमच्या हातात तो कागद द्यायचा आहे ज्या कागदाने आपल्याला येणारे अधिवेशनात पैसा मिळणार आहे म्हणून आम्हाला आमच्या कायदेशी घेणे आमचा पालक कुठेही आमच्या एखाद्या शब्दावर आमच्या एका शब्दावर कुठेतरी आपली शिस्ती शिस्त होऊ नये ही भूमिका मी शिक्षक समन्वय संघाची ठेवलेली आहे कालपर्यंत अतिशय सुकर असलेला प्रवास आज सकाळी मात्र आज आपल्या पालकांनी सकाळी उठल्यापासून सुरुवात केल्या लक्षात घ्या सगळ्या भेटीघाटी घेतल्या आणि तिथं ठरलं आणि साहेबांना आपलं आंदोलन माननीय अर्थमंत्री महोदयाच्या समोर बसून कॅबिनेटमध्येच करावं लागलं तिथं त्यांनी आंदोलन कदाचित करण्याची भूमिका घेतली नसती अनेक आणि बळी पालक तर आपल्याला पूर्ण कष्ट या ठिकाणी वायाला गेले आपला पालक आपल्याला पूर्ण न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आला आहे आणि आनंदी तुम्ही सुद्धा झाला तुम्हाला येणाऱ्या मंत्रिमंडळा बैठकीत दिसणार आहे येणारी मंत्रिमंडळाची बैठक अत्यंत महत्वपूर्ण असणार आहे आणि या बैठकीत हा आपला प्रस्ताव दाखल करण्यासाठी आज योग्य ठिकाणी गेला पण आहे त्याच्यामुळे ते योग्य सूचित पण येणार आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय राहणार यासाठी माननीय मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि आपले पालक विशेषतः कौतुका देवी दुर्गेच की आपल्या चालक म्हणजे सचिव आपल्यासाठी खूप आग्रह झाले शिक्षण विभागाला कधीच आपला सचिव घडला नाही ये देखे देखे ये सा आ नंद पूर्ण वाट लावणार आहे पण या ताई साहेबांचा खरंच सचिन महोदयांचा आग्रह होता यांना माग शंभर टक्के मिळालं पाहिजे दिवस थांबली कशी एखादी सचिव सेवकाला सांगते हा कागद तिकडे नाही तिथला कागद इकडं स्वतः सचिव महोदया तुमच्यासाठी पळत होत्या मी कौतुक खरच आपण केलंच पाहिजे कुठेतरी आम्हाला नरेश शहाला मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर अरे साहेब आले बोलले काही झालं की नाही पण काही कधी आहे ना आता नेमकी मंत्रिमंडळ बैठक चालू असतानाच दोनची नामकरण उड्या मारत आपला असं झाले काहीतरी महत्व कोणी तरी मरत कुठेतरी हा आर लागती हे घरच आलेलं आहे ते नेमके ते जाईल आणि ते कुठेतरी डिस्टर्ब झालं तो विषय आत यात काय असेल असेल पण पालकांनी भूमिका सोडलेली ते त्याचं आंदोलन चालू असताना तिथं आणि प्रतिनिधी गेले होते आपला पालक प्रतिनिधीशी त्यानुसार टाळलं आणि त्यांनी सांगितलं की आता आता काळजी करायचं कारण नाही आपल्या शिक्षकाला आपण न्याय देणार आहोत फक्त एवढंच आहे की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत आपल्याला थांबवणार नाही त्याच्यामुळे येणारी मंत्रिमंडळाची बैठक आणि या बैठकीत येणारा आपला विषय केसमुनीची झालेला आहे आता आपण म्हणाल याच्यानंतर मंत्रिमंडळ बैठक आहे का तर दूर म्हणाल की शेवटी यामुळे सांगत की आता आलंच पाहिजे तुम्ही आला म्हणून आपले पालक आपल्याला भेटायला आले तुम्ही आला म्हणून आपले पालक भेटले पालक भेटल्यामुळे रुपये मिळाले रुपयाचा वापर पालकाने अशा लढाईसाठी केला आणि त्या लढाईत आपले पालक जिंकले अशा अनेक गोष्टी आहेत सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही परंतु मी तुमचे मनापासून आभार मानतो की पूर्ण वेळ पूर्ण ताकदीने कुणी होण्या आपण थांबलात कोणी म्हणत असेल तुमच्यातला जिंकलं नाही तर खरं सांगतो तुम्ही खूप मोठी लढाई जिंकलेली आहे कारण तुमचा पालक तुमच्यासाठी लागलेला आहे यापूर्वी कधी काय पालक काय नाही महाविकास आघाडीचं सरकार होत आमच्या समोर आमच्या पालकाला काय पाहिलं आम्ही काढलेलं इतकं अपमानित केलं होतं की त्याच्यानंतर पुन्हा विश्वास नाही आले कधी स्वतःला काय ते माग यांच्यासाठी काही देणार नाही आपण अभिषेक घेण्याची भूमिका पालकांनी घेतली नाही या पालकाला तो त्रास झाला पालक दगमगला नाही पालक थांब राहायला की मला शिक्षकाला द्यायचं आहे कारण ही शिक्षक आहे जी गुणवत्ता वाढीसाठी राज्यामध्ये भर घालणारी आहे हे पालकाला माहिती आहे या पालकांची ठाम भूमिका आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आंदोलनाच्या समोर पुढे आली आपल्याला पालक न्याय देणार आहे येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणारच आहे आणि हा लोक तुमच्यापर्यंत पुढे गरजेत होता यासाठी आमचा हा नोकपर्यंत चालूच राहील जोपर्यंत शासन कागद हात नाही तोपर्यंत शिक्षक समावेश नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका